जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातील नागरिकांसाठी सर्वांसाठी एक महत्त्वाची अपडेट, मोठी माहिती आम्ही घेऊन आलेलो आहोत. तेव्हा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राशन कार्ड धारकांनो, तुमच्यासाठी एक केंद्र शासनातर्फे मोठी बातमी आलेली आहे. आत्तापर्यंत जर आपण ई केवायसी जर केले नसेल, राशन कार्ड सर्वांना ई केवायसी करणे शासनाने बंधनकारक केले होते आणि त्याची शेवटची मुदत होती 30 मार्च 2025. परंतु आता यामध्ये सुद्धा शासनाने आता एक मुदतवाढ दिली असून 30 एप्रिल 2025 पर्यंत आता आपल्याला ई केवायसी करता येणार आहे. जर आतापर्यंत आपण ई केवायसी केली नसेल तर काही हरकत नाही, परंतु सध्या आपण मात्र इथं 30 एप्रिलच्या आतमध्ये ई केवायसी करणे आवश्यक आहे, अन्यथा त्यानंतर आपले राशन कार्ड इथं बंद होऊ शकते. कारण आता नवीन एक जो नियम आलेला आहे, नवीन नियमानुसार आता आपल्या राशन कार्डचं स्वरूपसुद्धा इथं बदलणार असून प्रत्येक वेळी राज्य शासन आणि केंद्र शासन मिळून नवनवीन अपडेट, नवनवीन माहिती इथं पुढे आणत असतात. त्यानुसार बदल आवश्यक आहे आणि आपल्याला सुद्धा या गोष्टी बंधनकारक आहे. त्यानुसारच ई केवायसी राशन कार्डचं करणे आवश्यक आहे. केंद्र शासनाने आता one nation one ration card ही एक मोहीम राबवली असून या मोहिमेअंतर्गत नागरिकांना या गोष्टीचा फायदा मिळणार आहे. आता जर आपण कुठल्याही राज्यात, कुठल्याही जिल्ह्यात जर कामाला असाल आणि आपण या योजनेचा जर लाभ घेत नसाल तर one nation one ration card अंतर्गत आपल्याला राज्यातील कुठल्याही जिल्ह्यामध्ये जर आपण कामानिमित्त बाहेरगावी गेले असाल तर आपल्याला त्या ठिकाणी, त्या जागेवर आपल्याला या राशन कार्ड धारकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. जे काही शासनातर्फे मोफत धान्य, गहू, तांदूळ जे काही मिळत असेल ते तिथं आपल्याला त्या जागी मिळणार आहे. त्यासाठी one nation one ration card ही जी काही मोहीम केंद्र शासन आणि राज्य शासनाने इथं राबवली आहे, त्याच अंतर्गत आता त्यांच्यासाठी काही गोष्टी राशन कार्ड धारकांसाठी इथं बंधनकारक केली होती. त्यामध्ये सर्वांना इथं ई केवायसी करणे आवश्यक होते. जसं की आता कुटुंबामध्ये जेवढ्याही सदस्यांची नावे आहेत त्यांनी आधार लिंक करणे, सोबतच ई केवायसी करणे इथं शासनाने बंधनकारक सांगितले होते. त्याच अंतर्गत 30 मार्च 2025 पर्यंत शेवटची तारीख होती, परंतु यामध्ये आता मुदतवाढ मिळाली असून तरी नागरिकांना तुमच्यासाठी एक चांगली आणि महत्त्वाची बातमी आहे. आतापर्यंत जर आपण ई केवायसी केली नसेल तर आता त्वरित आपण करून घ्या. 30 एप्रिल 2025 ही आपल्याला शेवटची मुदत असेल. आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने इथं राशन कार्डची ई केवायसी आपण करू शकता. यासाठी आपल्याला ज्या सदस्यांची नावे आहे राशन कार्डमध्ये, त्यांचं राशन कार्डमध्ये नावे आहेत त्यांचं आधार कार्ड सोबत घेऊन जाणे आणि सोबतच आपलं हे जे शिधापत्रिका आहे हे सुद्धा घेऊन जाणे. ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने आपण हे करू शकता. परंतु 30 एप्रिलच्या नंतर जर आपण आपले राशन कार्ड ई केवायसी जर केले नसेल, आधार लिंक केले नसेल तर आपले राशन कार्ड बंद होणार आहे. आपल्यासाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे. तेव्हा आपण त्वरा करा आणि लवकर 30 एप्रिलच्या आतमध्ये ही ई केवायसी करून घ्या, अन्यथा आपल्याला इथं लाभ मिळणार नाही. One nation one ration card ही एक चांगली मोहीम आता इथं शासन राबवत असून जर आपण बाहेरगावी कामानिमित्त गेले असाल तिथं त्या राज्यात, त्या जिल्ह्यात, त्या तालुक्यामध्ये आपण राशनचा इथं लाभ घेऊ शकता. आपल्याला जे काही तांदूळ, गहू मिळणार आहे ते जे काही गावात मिळत आहे ते त्या जिल्ह्याच्या ठिकाणी, त्या तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा मिळणार आहे.
सोबतच लाडक्या बहिणीनं तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. जर आपण लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आणि आपण आतापर्यंत या योजनेचा लाभ घेत असाल तर इथून पुढे कदाचित आपल्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही. कारण जर आपले नाव राशन कार्डमध्ये आहे परंतु आपण ई केवायसी केलीच नाही किंवा आधार लिंक केले नसेल तर आपल्याला सुद्धा हे बंधनकारक आहे. लाडक्या बहिणीनो, तुम्ही सुद्धा लक्षात असू द्या, जर तुम्ही या योजनेचा लाभ घेत असाल परंतु रेशन कार्ड आपण ई केवायसी केलेच नाही आहे तर तुम्हाला सुद्धा येणारा जो हप्ता आहे कदाचित मिळणार नाही. तेव्हा लाडक्या बहिणीनो, तुम्ही सुद्धा आता आपले रेशन कार्ड ई केवायसी करून घ्या आणि त्याची सुद्धा शेवटची तारीख जी आहे 30 एप्रिल 2025 पर्यंत आहे. तेव्हा या संदर्भामध्ये अजून काही माहिती, अजून काही अपडेट असल्यास आमच्या चॅनलला आम्ही नक्की देऊ. तेव्हा आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.